नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खरीप हंगामातील जी 2025 ची योजना आहे, पीक विम्याची योजना आहे, तर त्यामध्ये काही सुधारणा झाल्या आहेत. त्या सुधारणा कोणकोणत्या असणार आहेत आणि त्या काय असणार आहेत याची सर्व शेतकऱ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि पीक विम्याच्या ज्या आता नवीन गोष्टी ॲड झालेल्या आहेत, कमी झालेल्या आहेत, त्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी विना स्किप करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी Maha sarkari Yojana असं टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट आहे, ही पहिली वेबसाईट म्हणजे महासरकारी शेतकरी योजना, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी सर्च बॉक्स मिळेल. मोबाईलवरती तुम्हाला खाली स्क्रोल करावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला सर्च बॉक्स मिळणार आहे. जे लॅपटॉप यूज करतायत त्यांना इथंच मिळणार आहे. तर इथं सर्च असं नाव केलेलं आहे, लिहिलेलं आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचंय. काय सर्च करायचंय? खरीप 2025 असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर एंटर करायचं आहे. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती सर्चचा खालचा ऑप्शन आहे, तिथं क्लिक करायचं आहे. ही जी पोस्ट आहे खरीप 2025 सुधारित पीक विमा योजना संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला या पोस्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी सविस्तर माहिती पाहणार आहोत. जी सुधारित पीक विमा योजनेची जी माहिती आहे, म्हणजे आधीच्या पीक विम्या अंतर्गत जी माहिती होती त्याच्यामध्ये काही सुधारणा केलेल्या आहेत, त्याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला या पोस्टमध्ये मिळणार आहे. तर याची वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत? खरीप 2025 मध्ये शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण देण्यासाठी ही योजना आहे आणि शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई देण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी असणार आहे. तर सहभागी होऊ शकणारी अधिसूचित पिके कोणकोणत्या पिकांसाठी तुम्हाला या ठिकाणी पीक विमा योजनेचा लाभ घेता येणार आहे, त्या ठिकाणी पिकं दिलेली आहेत. तर कोणकोणती पिकं आहेत या ठिकाणी? भात आहे, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस, कांदा ही जी पिकं आहेत या ठिकाणी तुम्ही यासाठी खरीप हंगामामध्ये तुम्ही या पिकांसाठी अर्ज करू शकणार आहात. तर महत्त्वाच्या बाबी कोणकोणत्या आहेत? तर ही जी खरीप पीक विमा योजनेचे जे अर्ज आहेत ते सध्या सुरू झालेले आहेत आणि याची जी शेवटची तारीख असणार आहे ती आहे 31 जुलै. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी 31 जुलैच्या आधी ही जी आहे ती पीक विमा CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्ही हा पीक विमा भरून घ्यायचा आहे. त्यासाठी पुढची जी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे सहभागासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक व ई पीक पाहणी अनिवार्य असणार आहे.
ज्यावेळेस तुम्ही ही नोंदणी करताय त्यावेळेस तुम्हाला नोंदणीसाठी तुम्हाला फार्मर ID असणं गरजेचं आहे, जवळ तुमच्या फार्मर ID असणं गरजेचं आहे. आणि जर फार्मर ID नसेल तर तुम्हाला ॲग्रीस्टॅकवर नोंदणीचा जो क्रमांक आहे तो गरजेचा असणार आहे. त्याचप्रकारे तुम्हाला ई पीक पाहणी सुद्धा करणे गरजेचे आहे. नंतर पुढची जी बाब आहे ती म्हणजे कर्जदार व बिगर कर्जदार शेतकरी दोघेही या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. जी तिसरी बाब आहे, चौथी बाब आहे ती म्हणजे ई पीक पाहणी आणि प्रत्यक्ष विमा घेतलेले पीक यात फरक असल्यास विमा अर्ज या ठिकाणी रद्द होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की जी ई पीक पाहणी आहे आणि तुम्ही पीक विमा प्रत्यक्षात घेतलेला आहे तर त्यामध्ये जर तफावत असेल, फरक असेल तर तुम्हाला तुमचे अर्ज जे आहेत ते या ठिकाणी रद्द होणार आहेत. CSC विभागामार्फत अर्ज सादर करताना फक्त पीक हप्ता द्यावा, इतर कोणतेही शुल्क देऊ नये. तर तुम्ही आधी पाहत होता की 1 रुपयामध्ये तुम्हाला पीक विमा भरता येत होता, पण आता या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी 2% रक्कम आता भरावी लागणार आहे. तर तुम्हाला CSC सेंटरमध्ये ज्यावेळेस तुम्ही अर्ज सादर करता तर त्यावेळेस तुम्हाला इतर कोणताही शुल्क द्यायचा नाही, तुम्हाला फक्त विमा हप्ता त्या ठिकाणी जमा करायचा आहे. तो विमा हप्ता किती जमा करायचा आहे, कोणत्या पिकासाठी तो विमा हप्ता किती असणार आहे ते देखील आपण खाली पाहणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नीट पहा. पुढची जी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे फसवणूक केल्यास पुढील 5 वर्ष कोणत्याही योजनेचा लाभ या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार नाही, याची दक्षता प्रत्येक शेतकऱ्यानं घेणं गरजेचं आहे. जी पुढची बाब आहे ती म्हणजे मंजूर भरपाई शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट ही रक्कम आहे ती जमा होणार आहे. जर तुम्हाला नुकसान भरपाई मंजूर झाली तर ती तुमच्या आधार संलग्न बँकेमध्ये जमा होणार आहे. जोखीम स्तर सर्व पिकांसाठी 70% असणार आहे आणि उंबरठा उत्पादन मागील 7 वर्षातील 5 वर्षाचा सरासरी उत्पन्नाच्या आधारे त्या ठिकाणी ठरवले जाणार आहे. या ठिकाणी आता आपण पीक विमा संरक्षणाचा कालावधी किती असणार आहे त्या संबंधित माहिती पाहू. तर पेरणीपासून काढणीपर्यंतचा कालावधी या ठिकाणी तुम्हाला या कालावधीमध्ये पीक विमा संरक्षण दिलं जाणार आहे. त्याच प्रकारे कीड, रोग, अतिवृष्टी, गारपीट यासारख्या घटनामुळे नुकसान झाल्यास त्या ठिकाणी भरपाई दिली जाणार आहे. महसूल मंडळ स्तरावर पीक कापणी प्रयोगाद्वारे सरासरी उत्पन्न कमी असल्यास सर्व विमा घेतलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर ही जी योजना आहे ती सुधारित आहे, सगळ्या गोष्टी सुधारित असणार आहेत. पहिल्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये बदल केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. योजना राबवणाऱ्या पीक कंपन्या व जिल्हे कोणकोणते असणार आहेत हे सर्व सुधारित आहेत. हे जिल्हे देखील सुधारित आहेत, कंपन्या देखील सुधारित आहेत. या ठिकाणी तुम्ही तुमचा जिल्हा, जो संबंधित जिल्हा आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुमचा जिल्हा या ठिकाणी सुधारित खरीप पीक विमा योजनेअंतर्गत येतो की नाही त्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. पुढचं जे आहे ते म्हणजे पीक निहाय विमा रक्कम व शेतकऱ्यांसाठी विमा हप्ता रुपये हेक्टरी, म्हणजे प्रति हेक्टरी तुम्हाला किती रुपयाची जो हप्ता आहे तो या ठिकाणी विम्याचा हप्ता आहे तो भरायचा आहे, ते या ठिकाणी दिलेलं आहे. तर तुम्ही ज्या पिकाची लागवड करता त्यानुसार तुम्ही हा जो हप्ता आहे तो किती असणार आहे तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता किंवा आपल्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि खरीप 2025 सर्च करून देखील तुम्हाला ही सर्व माहिती मिळणार आहे. तर तुम्हाला किती विमा रक्कम किती असणार आहे प्रति हेक्टरी आणि शेतकऱ्याचा हप्ता किती असणार आहे प्रति हेक्टरी या ठिकाणी ही सर्व तक्त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. ह्या सर्व गोष्टी सुधारित आहे. ओके, तर पुढची जी गोष्ट आहे या ठिकाणी मी पाठीमागे देखील सांगितलेलं आहे महत्त्वाच्या बाबींमध्ये की जो तुम्हाला CSC सेंटरमध्ये जाताना फक्त विम्याचा जो हप्ता आहे तेवढेच पैसे द्यायचे आहेत, अतिरिक्त कोणतेही पैसे तुम्हाला तिथं CSC सेंटरमध्ये फॉर्म भरताना द्यायचे नाहीत. आधी 1 रुपयामध्ये भरत होते, आता नाही येते 1 रुपयामध्ये, तुम्हाला ही हप्त्याची रक्कम आहे तेवढीच तुम्हाला द्यायची आहे. जी पुढची बाब आहे ती म्हणजे नुकसान भरपाई कशी निश्चित केली जाते. त्या ठिकाणी याचे एक सूत्र तयार केलेलं आहे, हे सुधारित सूत्र आहे. तर या सूत्रानुसार तुम्हाला तुमची जी नुकसान भरपाई आहे ती दिली जाणार आहे. जे पुढची जी सुधारित बाब आहे ती म्हणजे विमा योजनेत सहभागी होण्यासाठी काय करावे, तुम्हाला काय करावं लागणार आहे. तर जे कर्ज घेतलेले शेतकरी आहेत, ज्यांच्या शेतावरती कर्ज आहे, ज्यांनी कर्ज घेतलेले आहे, तर त्यांना या योजनेमध्ये लाभ हवा नसेल तर त्यांनी 31 जुलै पूर्वी, म्हणजे 31 जुलै ही पीक विम्याची लास्ट डेट आहे, शेवटची तारीख आहे, तर या 31 जुलै पूर्वी तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन लेखी अर्ज करावा लागणार आहे की तुम्हाला पीक विमा योजनेसाठी अर्ज करायचा नाही, असा अर्ज तुम्हाला बँकेत करावा लागणार आहे. लेखी अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. तर जे बिगर कर्जदारी शेतकरी आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले नाही, तर अशा शेतकऱ्यांनी आवश्यक ती कागदपत्रे कोणकोणती आहेत, तर ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, तुमचा सातबारा उतारा शेताचा, बँक पासबुक, आधार कार्ड आणि पेरणीचे स्वघोषणापत्र, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन जायच्या आहेत CSC सेंटरमध्ये आणि तुमचा ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. जर तुमच्याकडे हे पेरणीचे स्वयंघोषणापत्र नसेल तर त्या ठिकाणी मी तुम्हाला ते स्वयंघोषणापत्र या ठिकाणी देणार आहे. याच आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला त्याच्यावरती पीक विमा स्वयंघोषणापत्र असं सर्च करून तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा PDF मिळेल. तुम्हाला त्याची प्रिंटआउट काढायची आहे आणि प्रिंटआउट करून तो व्यवस्थित भरायचा आहे. तो कसा भरायचा ते संबंधी माहिती नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये ते नक्की कळवा, आपण त्याच्यावरती देखील एक व्हिडिओ बनवू. तर हा जो ऑनलाईन अर्ज आहे तो प्रधानमंत्री फसल बीमा योजना ह्या वेबसाईटवर केला जातो. विमा घेतल्यानंतर ई पीक पाहणी तुम्हाला अनिवार्य असणार आहे. ह्या सर्व गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायच्या आहेत. आणि जर तुम्हाला आणखी काही अडचणी असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे 14447 या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही फोन करून तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या देखील विचारू शकता. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की आहे, तुमचा जो अर्ज आहे तो 31 जुलै 2025च्या पूर्वी तुम्हाला पटकन हा अर्ज CSC सेंटरमध्ये करून घ्यायचा आहे. आणि ह्या ज्या सुधारित संपूर्ण नवीन बाबी आहेत या देखील लक्षात ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला आपल्या वेबसाईटला भेट देऊन ह्या सर्व गोष्टी सविस्तर जाणून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला स्वयंघोषणापत्राची जी PDF आहे ती देखील मी तुम्हाला त्याचा एक नवीन व्हिडिओ बनवेल आणि तो कसा भरायचा, काय भरायचा, त्याची PDF कुठून डाउनलोड करायची त्या गोष्टी देखील तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक देखील करायचं आहे. आणि इतर जे शेतकरी आहेत ज्यांना या नवीन सुधारित पीक विम्याच्या जे सुधारित घटक आहेत त्याबद्दल माहिती नाही त्यांना हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.